संघर्षाला सलाम, यशाला प्रणाम. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आजच्या पिढीने मेहनतीच्या जोरावर मोठी स्वप्ने पाहावीत आणि ती साकारावी हे सिद्ध करणाऱ्या श्रीधर रकटे, टाउन प्लॅनिंग ऑफिसर आणि शुभम मच्छिंद्र शिर्के, पोस्टल असिस्टंट या दोघांचा सत्कार करताना अत्यंत अभिमान आणि आनंद वाटतो, असे मराठा सेवक सोहम शिर्के म्हणाले आहेत. श्रीधर रकटे यांनी टाउन प्लॅनिंग ऑफिसर म्हणून निवड मिळवत आपल्या कर्तृत्वाने यशाचा नवा मार्ग दाखवला आहे. शुभम मच्छिंद्र शिर्के यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षेत यश संपादन करून पोस्टल असिस्टंट पदावर निवड मिळवली, ही संपूर्ण समाजासाठी अभिमानाची बाब आहे, असे सुद्धा यावेळी सोहमजी शिर्के म्हणाले. त्यांनी केवळ स्वतःचं नव्हे तर संपूर्ण गावाचं आणि समाजाचं नाव उज्ज्वल केलं आहे. त्यांच्या मेहनतीला, जिद्दीला आणि अपार संघर्षाला सलाम. यावेळी सोहम शिर्के या गुणवंताच्या पाठीशी सदैव खंबीरपणे उभे आहेत असे म्हणाले आणि त्यांच्यासारख्या तरुणांना प्रेरणा देणं हीच माझी जबाबदारी मी मानतो, असे सुद्धा सोहमजींनी यावेळी सांगितले. युवकांनी संघर्षाच्या आगीतून जिद्दीची तलवार बनवावी आणि आपलं भविष्य स्वतः घडवावं. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मराठा. यावेळी मराठा सेवक सोहमजी शिर्के यांनी यशस्वी यशस्वी तरुणांचा योग्य तो सत्कार करून त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! आज आमच्या भाटकी गावचा अभिमानाचा दिवस आहे. गेले आठवड्यापासून आमच्या भाटकी गावाने मोठमोठ्या पोस्ट मिळवण्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मोठी कीर्ती गाजवली. आमचा श्रीधर रकटे आणि शुभम शिर्के या दोघांनी गव्हर्नमेंटमध्ये एवढ्या मोठ्या पदावरती मान मिळवल्याबद्दल भाटकीकरांच्या तर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि जो आमचा मराठा आरक्षणाचे चळवळीचे जनक संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जो युवकांमध्ये ऊर्जा भरली, जिद्द भरली आणि त्याचंच हे बोलतात ना फलित आहे की आज आमच्या भाटकी सारख्या छोट्या गावामधून मोठे मोठे क्लास वन ऑफिसर होत आहेत आणि त्याचा भाटकी गावाला आणि पूर्ण सातारा जिल्हा आणि पूर्ण महाराष्ट्राला खूप अभिमान आहे. आणि मी एवढंच बोलतो की सर्व युवकांनी यांनी केलेल्या संघर्षाचा सगळा हे घ्यावा आणि आपल्या जिद्दीवरती आणि ह्याच्यावरती सर्वात मोठे पद गाठावेत. आणि आम्ही जो आरक्षणाचा लढा उभा केलाय जरांगे पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन, त्याचं कुठेतरी आम्हाला यश भेटतंय याचा खूप अभिमान वाटतोय. जाधव साहेब, बोला जरा.
नमस्कार. तर आज आमच्या भाटकी गावामध्ये एक भाटकी गाव हे खूप छोटंसं आहे, 1000-1200 लोकसंख्या आहे. तर ह्या गावामध्ये आज तागायत एकही सरकारी अशी पोस्ट म्हणावी त्याची क्लास 1 क्लास 2 ऑफिस टाईपची पोस्ट नव्हती. परंतु एक आठवड्यापूर्वी मधुकर बापू रकटे यांचा मुलगा श्रीधर मधुकर रकटे यांनी टाउन प्लॅनिंग ऑफिसर ही पोस्ट महाराष्ट्र शासनाची पोस्ट काढली आणि आज मच्छिंद्र दादासो शिर्के यांच्या सुपुत्रांनी SSC SCGS मधून पोस्टल असिस्टंट ही पोस्ट काढली. याबद्दल समस्त भाटकी ग्रामस्थाकडून आम्ही यांचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.